बिचवा कट्यार वाघ नख्यानी शिकार केली लांडग्याची. शिवरायान कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी. शिवरायान कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी. बिचवा कट्यार वाघ.
आणि हे बघा कलिंगरवाला मामा, कलिंगर लाले लाल, कलिंगर लाले लाल, डांगड कर डक्कड कर डांगड कर डक्कड कर डक्कड कर डक्कड कर डक्कड.
आई तुझे, अग आई तुझे आलो ग दर्शनाला नवरात्रीच्या सणाला. अग आई तुझे आलो ग दर्शनाला. साजिरी सुंदर शोभते मूर्ती या पाषाणी कोकणात. महालक्ष्मी हसली मंदिरी बसली या चिंचवण गावात. महालक्ष्मी हसली मंदिरी बसली या चिंचवण गावात. साजिरी सुंदर.
तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आले बाल्या डान्स. तर मला आता अचानक मगाशी जमलं आरतीला असणार. तर आज कसं नाचताना बघू दे. सगळ्या लेडीज वगैरे सगळ्या जमल्यान बघायला, बाला डान्स बघायला. तर आपण बाला डान्स बघू आज.
आणि बसायला तर जागा पण नाही बायकांना, तरी इकडे तिकडे उभे उभे आहेत. तुम्हाला दाखवतो दोन मिनिटात, थांबा.
मंदिर मंदिर अक्का खालती गेले मंदिर.
मंदिरात दाखव बघा, मंदिर का खाली आहे आणि तिकडे तुम्हाला दाखवतो.
धाव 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 या सगळ्या. ही पब्लिक बघा इकडे किती आहे. आणि इथे बाला डान्स चालू. मंडळी आलेले आहे. आता तुम्हाला बाला डान्स चालू झाल्यावर सगळा दाखवतो, चला. आणि इथं बघू शकता तुम्ही लाईव्ह आहे. आणि हे बघा कलिंगरवाला मामा, कलिंगर लाले लाल, कलिंगर लाले लाल, डांगड कर डक्कड कर डांगड कर डक्कड कर डक्कड कर डक्कड कर डक्कड कर डक्कड कर डांगड कर डक्कड कर डक्कड कर डक्कड कर डांगड कर डक्कड कर डांग टक.
ये क्या है?
ही सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व ग्रामस्थ मंडळ यांचे आभार व्यक्त करतो व सर्व रसिकजनांना मी शाहीर
ए गाड्या डोल्याने काढेन काम.
मानाचा मुजरा करतो आणि आमच्या
अरे डोले आणि का काय यार, आक्षेल नको.
आक्षील नको मग.
सर्व कार्येषु सर्वदा ही कार्यरंभी स्तब्ध राहतो मी, स्मरण करून तुझे स्वरूप पाहतो मी, करवण्याची नित्य सुमने वाहतो मी, अनल्पशा मुखाने तुझेच गीत गातो. नमितो आधी तुला हे गणराया, नमितो आधी तुला, नमितो.
घागर फोडणार.
लय दिसाना गावली आज लय सोडणार, राधे तुझी आज घागर फोडणार, लय दिसाना गावली आज लय सोडणार, राधे तुझी आज घागर फोडणार.
हॅलो. सुंदरशी चाल या गाण्याला लक्ष असू द्या. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, अफजल खानाचा कोतळा काढून गेला आणि मुठभर मावळे घेऊन स्वराज्य निर्माण करून गेला. बिचवा कट्यार वाघ नख वापरून अफजल खानासारख्या एका लांडग्याची शिवाजी महाराजांनी महाराजांनी कसा वध केला होता त्याची शब्दरचना केली आहे. नवीनच गाणी की बिचवा कट्यार वाघ नख्यानी शिकार केली लांडग्याची, शिवरायान कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी, शिवरायान कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी.
विश्वा कटर वागन कानी, विश्वा कटर वागन कानी, शिकार केली लांडग्याची, शिवरायान तोंड पाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी, शिवरायाने कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी.
बिचवा कट्यार वाघ नख्यानी, बिचवा कट्यार वाघ नख्यानी शिकार केली लांडग्याची, शिवरायान कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी, शिवरायान कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी.
विश्वा कटर वागन कानी, विश्वा कटर वागन कानी, शिकार केली लांडग्याची, शिवरायान कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी, शिवरायाने कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी.
पडली होती त्याची गाथा,
पडली होती त्याची गाथा, पडली होती त्याची गाथा,
विळखा घातला सापान या, विळखा घातला सापान या, प्राण आणला कंठाशी, शिवरायान कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी, शिवरायान कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी.
विश्वा कटर वागन कानी, विश्वा कटर वागन कानी, शिकार केली लांडग्याची, शिवरायान कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी, शिवरायाने कान फाडला प्रतापगडाच्या पायथ्याशी.
महालक्ष्मीचा सोहळा हा सजला आज चिंचवण या गावाला, अग आई तुझे, अग आई तुझे आलो ग दर्शनाला नवरात्रीच्या सणाला, अग आई तुझे आलो ग दर्शनाला नवरात्रीच्या सणाला.
महालक्ष्मीचा, महालक्ष्मीचा सोहळा हा सजला आज चिंचोने गावाला. अग आई तुझे, अग आई तुझे आलो ग दर्शनाला नवरात्रीच्या सणाला. अग आई तुझे आलो ग दर्शनाला नवरात्रीच्या दिवसाला.
महालक्ष्मीचा महालक्ष्मीचा सोहळा हा सजला आज चिंचवण गावाला. अग आई तुझे, अग आई तुझे आलो ग दर्शनाला नवरात्रीच्या सणाला. अग आई तुझे आलो ग दर्शनाला नवरात्रीच्या सणाला.
तुझे आलो ग दर्शनाला नवरात्रीच्या सणाला.
अग आई तुझे आलो ग दर्शनाला नवरात्रीच्या सणाला.
महालक्ष्मीचा सोहळा हा सजला आज चिंचोने गावाला. अग आई तुझे.
साजिरी सुंदर शोभते मूर्ती या पाषाणी कोकणात. महालक्ष्मी हसली मंदिरी बसली या चिंचवण गावात. महालक्ष्मी हसली मंदिरी बसली या चिंचवण गावात.
साजिरी सुंदर शोभते मूर्ती ही पाषाणी कोकणात. साजिरी सुंदर शोभते मूर्ती ही पाषाणी कोकणात. महालक्ष्मी असली मंदिरी बसली या चिंचवण गावात. महालक्ष्मी.
दरवर्षाची तुझी पूजा ही प्रथा या गावाची.
प्रथा ही गावाची, प्रथा या गावाची.
लहान थोर घेतात नाव तुझ्याच नावाची.
ओढ तुझ्याच नावाची, ओढ तुझ्याच नावाची.
महालक्ष्मीचं हे मंदिर सजलं पाना फुलाच्या तोरणात. महालक्ष्मीचं हे मंदिर सजलं पाना फुलाच्या तोरणात. महालक्ष्मी हसली मंदिरी बसली या चिंचवण गावात. महालक्ष्मी महिषासुराला वधून शस्त्र अस्त्र पुसली. महिषासुराला वधून शस्त्र अस्त्र पुसली. मग गालात हसली अंबाबाई घटात बसली. मग गालात हसली अंबाबाई घटात बसली.
महिषासुराला वधून शस्त्र पुसली. महिषासुराला वधून शस्त्र पुसली. मग गालात हसली अंबाबाई घटात बसली. मग गालात हसली अंबाबाई घटात बसली. मग गालात हसली अंबाबाई घटात बसली.
माझ्या.
भोळ्या शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची, माझ्या भोळ्या शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची.
महालक्ष्मी माते की
जय.
हॅलो अण्णा.
ऐकण्यात, नाचण्यात आणि पाहण्यात खूप मजा आली आणि ते वातावरण निर्मिती करून दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा मी आझाद नाच मंडळ तुरमाले पनवेल यांचे सहर्ष स्वागत करतो. आपण दिलेली सेवा नक्कीच आम्हाला आवडली आणि आई महालक्ष्मी आपणास खूप यश, सुख, शांती देवो हीच आई महालक्ष्मी चरणी प्रार्थना. धन्यवाद. पुन्हा एकदा आभार.
अशा प्रकारे नाच मंडळ कुठला होता तो? पावडी काय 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 नाही कुठला डान्स तो? पावरी काय पावली पावली नाच प्र नाचाचा प्रकार पावली पावली हा तर बाल्या डान्स. <laughs> तर असा ना आझाद नाच मंडळ तुरमाले आज इथं संपन्न झाला आहे. आमच्या तात्याची होती साऊंड सिस्टीम, सूरजने आभार मानलं. आमचा लालेलाल कलिंगडवाला बाबा पण आलता. यो जयदासनी सगळा आता माईक बीक सगळा गुंडलाला घेतलाय ना. अशा प्रकारे हा ब्लॉग पण मी तो बारकाच्या बारका एंड करतो आणि तुम्हाला उद्या सेंड करतो. तर आता तुमचा निरोप घेतो. तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. महालक्ष्मी माते की जय.
Yeah.